तारखेला दोन पंचवीस होते समजा, पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला आपलं झालं तर काही आठवा चालू झाला असतो समज, तर ते असं गेलं इथं सातवा चालू समजलं.
मग दवाखान्यात जाऊन काय बोलले डॉक्टर तुम्हाला?
आम्ही दवाखान्यात गेलो तर आम्हाला काय काही सांगितलं नाही, तर काहीच नाही आम्हाला सांगितलं. आणि खाली सलाईन लावली त्याने, ते डायरेक्ट बाहेर पाठवलं आम्ही. आम्ही घरी आलो की नाही, काहीच नाही.
काहीच बोलले नाही.
काय काय हे घडलं घडलं का काय आम्हाला काहीच नाही सांगितलं.
अं, सारणी अं, या गावामध्ये आलेलो आहेत आणि पिंकी स्वर्गवासी पिंकीताई डोंगरकर यांच्या आज आम्ही घरी आहात. त्यांचे पती आहात आणि सासू सासरे आणि हा समोर मुलगा आहे. आज घर पण तुम्ही बघत असेल, खूप वाईट परिस्थिती या घराची आहे आणि घरात आई आणि सुनेचा म्हणजे जो वास असतो तो इथून निघून गेलेला आहे. आज आम्हाला दुःखाची गोष्ट वाटते का सरकार आपलं म्हणते का गाव तिथे दमी दवाखाना किंवा गाव तिथे आपण डॉक्टर देऊया, हे फक्त एक भूलथापांना लोकांना दिलेलं आहे. आज आपण समोर बघतो का आपली एक महिला, एक बहीण, एक आई बाळंतण म्हणजे गरोदर होते आणि गरोदरमय आपण इथेच काशा रुग्णालयात त्यांना नेलं होतं आपण आणि कासा रुग्णालयात नेल्यानंतर ती एकदम आजारी पडली आणि अनकॉन्शियस झाली. तेव्हा त्यांच्या घरच्यांनी पण सांगितलं तिची परिस्थिती बघून का डॉक्टरांना सांगितलं का अं, समजदा काही करून तुम्ही आईला वाचवा, आम्हाला त्यांची परिस्थिती बघून असं वाटत नाही की ती वाचेल असं. परंतु डॉक्टरांनी त्याच्यावर काही उपचार न करता सरळ त्यांना सांगितलं का तुम्ही त्यांना कुठेतरी बाहेर घेऊन जा असं म्हणा त्यांना.
हम्म.
तर त्यांच्यावर उपचार न करता त्यांना डॉक्टरांना पाठवून दिलं. टायमावरती ॲम्ब्युलन्सही भेटली नाही, टायमावरती उपचार भेटले नाही.
बरोबर.
रस्त्यामध्ये दुसऱ्या हॉस्पिटलला जाताना तिचा मृत्यू झालेला आहे. हे खूप वाईट म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे असं. आणि एकेकाळी आपल्याकडे शासन म्हणते का आपली लाडकी बहीण आहे, लाडकी बहिणींचे मामा आम्ही आहोत किंवा भाऊ आहोत, परंतु लाडकी बहिणीला तुम्ही अं, मसणामध्ये पोचवलेलं आहे आणि इतक्या वाईट कंडिशनमध्ये तिचं आज घरचं परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे असं. आम्ही या ज्या काही गोष्टी आता घडलेल्या आहेत नक्कीच आम्ही इथे घरी आलेलो आहोत, पण आम्ही सरकारला जाब विचारणार आहोत का तुमचं गाव तिथे दवाखाना कुठे आहे आणि गाव तिथे डॉक्टर कुठे आहे.
बरोबर.
आणि आज हा जो घटना इथे घडलेली आहे ती घटना पुन्हा पुन्हा घडणार नाही ह्याच्यासाठी आम्ही मोर्चा करणार आणि जे काही दोषी असतील त्याच्यावरती आम्ही कारवाई करायला शंभर टक्के लावणार आहे.
बरोबर. बरोबर.
बरोबर.
आणि नक्कीच आता चार पाच दिवसात तुम्हाला दिसेल त्या सामान्य लोकांचा रोष तुमच्यावरती काय आहे आणि काय आहे ते विचारणार आम्ही, जाब विचारणार तसं.
ठीक आहे. बरोबर.
येतो का?
चला.
हं?
चला.
एक खूपच धोकादायक प्रकार घ घडलेला आहे. कारण आपल्या आदिवासी भागामध्ये सांगायला गेलं तर आप- हे जे डॉक्टर लोक आहेत ते आपल्याला खूप कमी लेखत आहेत असं तरी वाटते. कारण एक आई बाळा असताना समजा त्या बाळाला बाळाला पण गमावं लागलं आणि आईला पण गमाव आई पण शेवटी गेली. तर असं ह्या घरावरती एवढं मोठं संकट येऊन पडलं आहे की त्यांना आता कोणताच आधार आधार राहिला नाही. आज अनेक वर्षापासून सरकार सांगत आहे आम्ही हे हॉस्पिटलमध्ये सुविधा आणू आणि पेशंट कुठलाही जात असताना त्या हॉस्पिटलला कासा इथे जात असताना ते हॉस्पिटलमधून वलसाडला आणि सिल्वासला हे पाठवण्यात येते. परंतु आमचं सांगणं एवढंच आहे की ह्या आदिवासी लोकांसमोर सोबतच का असं घडते? कारण असे आदिवासींकडे पैसे नाही म्हणून का? प्रत्येक ठिकाणी आदिवासीला खूपच कमी लेखलं जाते असं आज तरी मला वाटते. कारण इथे एक छोटी आई ज्याला जन्म देण्याच्या वेळेसच ती बिचारी मृत्यू पावली, त्या मुलाने जन्म दुनियासुद्धा बघितले नाही आणि त्याच्याच हा छोटा मुलगा आहे आणि ह्याच्या डोक्यावर त्या आईचा हात पण राहिला नाही. आता त्या बाळाचं काय होईल ह्याच्याकडे पण सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. परंतु आम्ही खरोखर ह्या बाळावरती आणि ह्या बा बाळाच्या बाबांवरती जो काय अन्याय झालेला आहे तो आम्ही नक्कीच ह्या मोर्चाच्या स्वरूपात आम्ही नक्कीच
कसं शासन समोर लाडकी बहीण योजना आणि लाडकी हे
हां हां तेच ना, एका साईडला बरोबर दादा तू बोललास की एका साईडला सरकार सांगते का लाडकी बहीण, आज त्या सरकारला लाडकी बहीण एवढी चांगली वाटली असती तर ह्या लाडकी बहीण हां जीव वाचला असता.
लाडकी बहीण जीव वाचला असता,
खरोखर आज आम्ही सगळे ग्रामस्थ सोबत आम्ही आज आहोत. खूपच दुःखदायक गोष्ट आहे की आज लाडकी बहिणीच्या नावावरती इलेक्शन जिंकले आणि आज इथे हे लाडकी बहीण गमावली.
लाडकी बहिणीला जीव गमावा लागला.
हां हां लाडकी बहीणला जीव गमावा लागला. खरोखर खूपच दुर्दैवाची गोष्ट आहे, आपल्या भागामध्ये असं होत आहे.
किती महिने होते?
सातवा आठवा चालू आता झालं समज.
आठवा चालू.
आता तारखेला दोन पंचवीस होते समजा, पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला आता झालं, तर आता आठवा चालू झाला असतं समज. तर ते असं झालं होतं. सातवा चालू होता समज.
मग दवाखान्यात जाऊन काय बोलले डॉक्टर तुम्हाला?
आम्ही दवाखान्यात गेलो तर आम्हाला काही काही सांगितलं नाही, का काहीच नाही आम्हाला सांगितलं. आणि खाली सलाईन लावली त्याने, ते डायरेक्ट बाहेर पाठवलं आम्ही. आम्ही भिलाड नाही, काहीच नाही, काय काय हे घडलं घडलं का काय आम्हाला काहीच नाही सांगितलं.
काहीच बोलले नाही.
आणि बाहेर जाऊन पाठवलं, भिलाडमध्ये गेलो डायरेक्ट परत मग संपलं. ते पण आम्हाला सिस्टरला आम्ही म्हणलं आम्ही तर आता ते झाले ते आम्ही सिस्टर बोलले मला का का तुम्ही डॉक्टर का तुम्ही डॉक्टर का असं मला लागलं.
तो विषय नाही.
हं
डॉक्टर तुम्ही जेव्हा पोटात दुखायला लागला तेव्हा तुम्ही दवाखान्यात नाही, तेव्हा डॉक्टर काय बोलले तुम्हाला?
हां काहीच नाही आम्हाला म्हणाले ते.
हं?
डायरेक्ट सलाईन लावले नंतर काय केलं, आम्ही तर बाहेरच पडला आम्हाला डायरेक्ट.
हं.
हम्म.
हं.
बाहेर पडला आम्हाला. त्यांचं काय ते आमच्या बाकी ते आम्ही आमचं काहीच नाही केलं त्यांनी.
हं, हं.
हे नाही ते नाही असं बोललं ते.
हं.
आम्ही डायरेक्ट आम्ही तर बाहेरच आम्हाला डायरेक्ट म्हणजे ॲम्ब्युलन्स गेली बाहेर कमी जायचं.
हं.
एवढंच आम्हाला सांगितलं. आम्ही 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 घाबरून गेलो मी एवढंच आम्हाला सांगितलं.
हं, हं.
बाहेरच आम्हाला पाठवलं काय मग माझ्या पण विलाज नाही ते.
हं, हं.
तेव्हा ते
ठीक आहे, इथून आम्ही कमसे कम सव्वा अकराला असे घेऊन गेलो.
हम्म, सर. हम्म.
हं.
इथून दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. जवळजवळ एखाद तास.
करत नाही.
निवडणुकीमध्ये बाकीचे लोक हे व्यवस्था करतो, तो सांगतो मी नाही, मी नाही.